नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं एक जीआर काढलेला आहे, प्रस्तुत केलेला आहे आणि या जीआर मध्ये हैदराबाद गॅझेट हे मंजूर केलं जाणार आहे असं आश्वासन दिलेलं आहे. त्याची कार्यप्रणाली देखील दिलेली आहे. तर या साऱ्या प्रक्रियेबाबत आणि निर्णयाबाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत ओबीसी आंदोलकाचे प्रमुख एक चेहरा असलेले प्राध्यापक Laxman Hake. Laxman Hake, तुम्ही सांगा, हा तुम्ही जीआर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे का? तुम्ही हा पाहिला आहे का?
हो हो, पोहोचलाय पोहोचलाय.
बरं, काय तुम्हाला जीआर मध्ये Manoj Jarange Patil यांच्या मागण्या आणि प्रत्यक्षात ते जे सांगतायत की आपला विजय झालेला आहे किंवा मराठा आंदोलकांना असं वाटतं की आपला विजय झालेला आहे आणि सरकारला देखील असं वाटतं की आपण काहीतरी केलेलं आहे, याबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
आता पहिली प्रतिक्रिया, मुळात हैदराबाद गॅजेट आता आजचा जो जीआर आहे हा, या जीआर मध्ये खूप काही वेगळं आहे असं मी मानत नाही, पण या जीआर द्वारे खूप मोठ्या प्रमाणात सर्टिफिकेट निघू शकतात एवढं मी सांगू शकतो.
बरं, कसं काय, काय त्याला तुमच्या या बोलण्याला आधार काय?
हा, भरपूर, कारण त्यांनी कार्यप्रणाली जी दिलेली आहे, कारण इथल्या शासन प्रशासनावरती मराठा कम्युनिटीचं प्रचंड वर्चस्व आहे.
हो हो,
त्यांच्या बाजूनं आमदारांपासून, खासदारांपासून, मंत्र्यांपर्यंत, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांपर्यंत त्यांचा जो एक होल्ड आहे.
पण एक एक मला फक्त कार्यप्रणाली काय बदललेली आहे या जीआर मध्ये? तुम्हाला काय वाटतं की जीआर मध्ये आधीचं कुणबी प्रमाणपत्र मिळवणं आणि आता मराठवाड्यातल्या लोकांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळणं यांना असं काय फरक पडणार आहे?
काय कार्य फरक काहीच नाहीये माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या नॉलेजप्रमाणे फरक काहीच पडणार नाही.
हो, हा.
फक्त एक जीआर त्यांचं फक्त नैतिक बळ वाढवेल आणि ज्या काही गोष्टी साम दाम दंड भेदानं घडतायत त्याला फक्त एक त्यांचं मॉरल वाढेल. ह्याच्यापेक्षा मला या जीआर मध्ये खूप काही वाटत नाही. 2004चा जो जीआर आहे आणि आत्ताचा जीआर आहे यामध्ये मी काही फरक मानत नाही.
मग याच्यामध्ये त्यांनी गाव पातळीवर जी समिती नेमलेली आहे, याच्या आधी तशा समित्या किंवा तसे तलाठ्यांचे दाखले वगैरे द्यावेच लागत होते, वेगळं काय त्याच्यामध्ये?
वेगळं काहीच नाही. ग्राम महसूल अधिकारी आणि ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी, जोपर्यंत तुम्हाला तसं डॉक्युमेंट मिळत नाही तोपर्यंत हे तर समिती सदस्य तर काय करतील?
हा, हा, अच्छा,
आणि एखाद्याला काढायचंच आहे तर मग ते कसंही काढू शकतात मग.
अच्छा, मग या हैदराबाद गॅझेटियर लागू केला या बोलण्याला अर्थ काय आहे?
हा, मग हे बघा, काहीच अर्थ नाही. मी खूप जबाबदारीनं बोलतोय आणि त्याचे काय प्रतिक्रिया उमटतायत मला त्याचं हे नाही, पण मी लिगल ॲस्पेक्टनं बोलतोय की हैदराबाद गॅजेट लागू करणं म्हणजे काय करा,
हा.
असंच म्हणलंय ना, मराठा
हो हो
कुणबी, कुणबी कुणबी मराठा, मराठा कुणबी असंच म्हणलंय ना?
हो हो हो.
मग 2004ला तेच म्हटलंय ना?
हम्म.
मग त्याच्यात काय वेगळं काय?
अच्छा. मग या आंदोलनामुळे जरांगे पाटील यांच्या पदरी काही पडलं आहे का?
माननीय न्यायालय जिंदाबाद.
बरं, मग याचा अर्थ काय घ्यायचा? न्यायालय जिंदाबाद आपल्याकडे नेहमीच आहे, याचा अर्थ काय घ्यायचा पण?
तुम्हाला कळलं की मला काय म्हणायचं ते?
म्हणजे तुम्ही दोन्ही अर्थानं बोलताय. एक तर म्हणताय नाही नाही मराठा समाज, कोणता अर्थ आहे?
दोन्ही अर्थाने नाही, एकच अर्थ. न्यायालय जिंदाबाद.
अच्छा, का Manoj Jarange Patil जिंदाबाद नाहीत का?
मग तसं असतं तर मग मला 2004च्या GR मध्ये आत्ताच्या GR मध्ये काहीतरी फरक दिसला असता ना.
अच्छा, म्हणजे जे अपेक्षित यश जरांगे पाटलांना होतं ते मिळालं आहे का?
हे आता ते शासनच सांगू शकतं आणि जरांगे पाटलांची जी तज्ज्ञ मंडळी आहे, GR वाचणारी आणि त्यांना सल्ला देणारी, हीच माणसं सांगू शकतात.
हम्म. या GR
मला काय कळायचं ते कळलेलं आहे.
मध्ये नवीन काही आहे का?
मला जे कळायचं ते कळलंय, पण याच्यावरती जे उत्तर देणारी मंडळी आहेत, जरांगे पाटलांचे समर्थक, सल्लागार आणि खुद्द जरांगे पाटील आणि शासन, हेच अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तर देऊ शकतील.
हा. बरं, या GR मुळे ओबीसी वरती काही अन्याय होणार आहे का?
ओबीसी वरती अन्याय आत्ता पण चालूच आहे, चालू राहणारच आहे.
हम्म. हम्म.
ओबीसीना संघटित होण्याची खूप आवश्यकता आहे आणि या हैदराबाद गॅझेटियरच्या माध्यमातून लिगल इलिगल गोष्टी घडणार आहेत, त्या कालही घडत होत्या आणि उद्याही घडत राहणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ओबीसीच्या वरचं अजून दुखणं थोडंसं वाढलं पण कमी झालं असं मी म्हणणार नाही.
अच्छा, पण मग तुम्ही एकीकडे म्हणता GR मध्ये नवीन काही नाही आणि ओबीसीचं दुखणं वाढलं, असं थोडंसं हे होत नाही का, कॉन्ट्राडिक्टरी होत नाही का?
मॉरल हो, इरेग्युलर गोष्टींसाठी मॉरल वाढवणारी ही घटना आहे. कारण डीजे वाजतोय, शासनानं निर्णय घेतलाय, जरांगे जिंकलेले आहेत, यामुळे माणसाचं मोरल वाढतं.
हा. हम्म. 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 नाही, मोरल वाढलं तरी पण शेवटी मोरलपेक्षा कायदेशीर प्रक्रिया महत्वाची आहे ना.
हा विषय
जरी त्या कायदेशीर प्रक्रिया.
कोण कायद्याला मानतंय? कायद्याला कोण मानतंय इथं? कारण सांगू का,
हम्म.
कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे तीन वर्ड 2004 पासून आहेत, चालू आहेत आणि आता तेच काढलंय आणि आता पुढे तेच होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यात काय केलंय
बरं. हा, मग याच्यामध्ये काय केलं, तुम्हाला काय समजलंय?
मला समजलंय. मी आता मला मी सांगेन योग्य वेळी योग्य ते.
हम्म. हम्म. हम्म.
सांगू का मी मला काय समजलंय ते?
हो सांगा, तुम्हाला काय समजलं ते सांगा.
मुळात नाही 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 तसं नाही, ते सांगणारच नाही मी. शेवटी माझ्याकडे ठेवणार ते, पण मी सांगतो ऐका.
हा.
मुळात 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 सरकारला GR काढण्याचा कुठलाही, अशा आरक्षणासंदर्भातला GR काढायचा कुठलाही अधिकार नाही.
बरं.
1992 नंतर जे इंद्रसाहनी जजमेंट नंतर जजमेंटमध्ये हे अधिकार काढून घेतलेले आहेत.
हं. हं. हं.
राज्य मागासवर्ग आयोग आणि स्टेट बॅकवर्ड कमिशन आणि सेंट्रल बॅकवर्ड कमिशन
हं.
यांना हे असे निर्णय घेण्याचा यांची शिफारस करावी लागते आणि मग शासनानं त्याच्यावरती निर्णय घ्यायचा असतो.
हं. नाही, पण याच्यामध्ये नवीन जाती कुठे ऍड केलेल्या आहेत? जे जाती त्या 2004च्या GR मध्ये त्याच आहेत.
अहो, नवीन जातीचं बोलतच नाही साहेब मी तुम्हाला.
हां, हां.
आरक्षणासंदर्भातलं कुठलंही एक्झर्शन
हं.
करण्याचा अधिकार state backward commission, central backward कमिशनच्या संविधानिक न्यायिक आयोगाशिवाय इतरांना कुणालाही नाही.
मला वाटतं राज्य सरकार प्रोसेस ठरवेल ना प्रमाणपत्र कसं द्यायचं. ही प्रमाणपत्र ठरवून देणारी प्रोसेस आहे ही.
काय काय शासन राज्य
कसं घ्यायचं ती ठरवून एक हां.
प्रमाणपत्र ठरवून मग तुम्ही प्रमाणपत्र, अहो साहेब, कुठे साहेब, मला सांगा, प्रमाणपत्र देणं, ते व्हॅलिड करणं, याला परत वेगळ्या स्वायत्त संस्था आहेत.
हं. हं.
त्यामुळे तुम्ही प्रमाणपत्र देणं म्हणजे काय म्हणताय तुम्ही?
एखाद्या जातीचं प्रमाणपत्र द्यायचं हे कोण सरकारी अधिकारी ठरवतात, सरकार त्यासाठी प्रोसेस ठरवतं ना.
सरकारी अधिकाऱ्याचा काही संबंध नाही.
हं.
त्यासाठी स्वायत्त तिथं एक कास्ट इश्यू करणारी संस्था आहे आपल्यात आणि पुन्हा ती व्हॅलिड करणारी, तिला न्यायिक अधिकार आहेत, not प्रशासकीय.
हं. हो, पण ते ज्या नाही, नाही, अगदी बरोबर आहे तुमचं. पण सुरुवातीला जे देतं ते तहसीलदार, डेप्युटी सरकारीच आहेत ना हे. ते मॅजिस्ट्रेट म्हणून ते देतात ना परवानगी, कास्ट सर्टिफिकेट.
हो, मग त्याला काहीतरी हे आहे ना, त्याला काही संहिता आहे ना, संहितेशिवाय कसे देतात?
हं. नाही, तुम्ही मला एकच सांगा, यात जरांगे पाटलांच्या आंदोलनात यश मिळालं की नाही? हो किंवा नाही मध्ये तुम्ही मला सांगा.
आता त्यांचे सल्लागार खूप चांगल्या पद्धतीने सांगतील, पण याच्या पलीकडे जाऊन ओबीसींचं मात्र नुकसान आहे.
हां. बरं.
त्यांनी काय निर्णय घेतलाय, काय GR काढलाय, त्याचं किती व्हॅल्युएशन आहे, काय आहे, ही एक मला मला एक
नाही, मला वाटतं पण तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही एकच तुमचं म्हणणं मान्य का सांगताय, पण याच्यामध्ये जर तुम्ही म्हणणार नवीन काय प्रोसेस नाही, नवीन काय ऍड केलेलं नाही, मग ओबीसीचं नुकसान कसं आहे? हा दावा तुमचा कशाच्या आधारे आहे?
मॉरल वाढवतायत इरेग्युलर गोष्टी करण्यासाठी, एवढंच माझा दावा आहे ह्याच्यात.
म्हणजे GR काढणं ही GR काढून एखादी प्रोसेस सेट करणं हे इरेग्युलर कसं काय?
इरेग्युलरच आहे, ह्यात काहीच वेगळं काय दिलं ते तुम्ही सांगा ना मला. मी वाचून दाखवू का GR दोन ओळीचा?
हो. हो, वाचा बरं.
हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी, आता पुढचं तीन शब्द महत्वाचे आहेत, कार्यपद्धती विहित करण्याबाबत.
हं. हं. हां. बरोबर.
मग काय कार्यपद्धती विहित केली त्यांनी?
हं.
काय केली सांगा ना मला कार्यपद्धती.
तर पुढे त्यांनी म्हटलंय की ज्यांच्याकडे 1967 पूर्वीच जातीची नोंद नसेल तर त्यांनी ते गाव समितीकडनं तसं प्रतिज्ञापत्र द्यायचं आणि ते वंशावळ आपली सिद्ध करायची.
सांगतो की ऐका,
यात नवीन प्रोसेस काय आहे? हेच मी तुम्हाला विचारतो, नवीन काय आहे?
नवीन काहीच नाही माझ्या आणि कुठल्याही दाखला ज्यावेळी दाखला मिळत नाही, एखाद्याची नोंद सापडत नाही.
आणि बघ बरं मग नवीन, बरं नवीन,
ऐका ऐका ऐका, एक आहे बघा, ज्यावेळी आपण SCचं STचं VJNTचं सर्टिफिकेट काढतो, ज्यावेळी एखाद्या माणसाचं सर्टिफिकेट मिळत नाही त्यामध्ये ह्याच गाईडलाईन आहेत, ह्याच्यापेक्षा काही वेगळ्या वेगळ्या लाईन आहेत का, गाईडलाईन आहेत का?
हा. नवीन नाही तर मग ओबीसीवर अन्याय कसा?
अन्याय मॉरल वाढलंय फक्त हे सांगतोय ना मी तुम्हाला.
अच्छा.
गावागावामध्ये जाऊन साम दाम दंड भेदानं उलट पालट करून हे प्रमाण वाढेल फक्त, एवढंच मी तुम्हाला बोलतोय की चला शासनानं आमचं, आम्ही जिंकलोय, आम्ही विजयी झालोय, Not legal aspect नाही या गोष्टीला सगळा.
अच्छा. हा.
ते चॅलेंज होणार, चॅलेंज झाल्यावर ते पुढं काय व्हायचं ते होईल, ते त्याबद्दल मी बोलणं योग्य नाही, उचित नाही.
बरं. बरं. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. पण तुम्ही या आंदोलनाचं काय फलित तुम्ही काय मानता?
आम्ही फलित मी काय मानण्यापेक्षा ओबीसी लोकांना मी आव्हान करेन, आपल्याला एकत्र यावं लागेल, आपल्याला लढावं लागेल.
हा.
पंचायत राजमधलं तुमचं रिझर्वेशन आज रोजी संपुष्टात आलेलं आहे.
हा.
ज्याला सोशल जस्टिस म्हणून ज्या ओबीसी रिझर्वेशनकडे पाहिलं गेलं तिथं राज्यकर्त्या लोकांनी अहो GR काढलाय, GR वरती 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 2-3 वाक्य लिहिले आहेत, अख्खं इतिहासाचं पुस्तक छापलं यामध्ये.
हा. हम्म. बरे हो, पण हे बरं, हे दुसरं हा.
काय बोललो मी, तुमच्या लक्षात येतं का? आणि या इतिहासाच्या एक वाक्य वाचून दाखवतो तुम्हाला, ऐका.
हा.
2 नंबरचा आकडा आहे, 2 प्रस्तावना म्हणलंय आणि 2 आकडा टाकलाय, त्यामध्ये काय म्हटलंय ऐका, ऐकताय का?
हो. हो, ऐकतोय, बोला बोला.
मराठवाड्यात इतिहासकालीन प्रसिद्ध अशा सातवाहन राजाने राज्य केलेले आहे. पैठण ही त्यांची राजधानी. त्यानंतर वाकाटक, चालुक्य, यादवकालीन अशा पराक्रमी घराण्यांनी मराठवाडा आणि परिसरावर राज्य केले.
हा.
देवगिरीचा ऐतिहासिक किल्ला या राज्यांच्या शौर्याचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. आता हे सामर्थ्याचं प्रतीक, ओके.
हा. हा.
आता बघा 3 नंबरच्या पॅरेग्राफमध्ये काय म्हटलंय बघा. हे बघा, या कारणाने मराठवाड्यामध्ये अजून सुद्धा सर्व धर्म समभावाची वीण कायम आहे.
हम्म.
मराठवाड्यात मुख्यतः गोदावरी, पूर्णा, मांजरा या नद्या वाहतात. या नद्यांनी यातील जीवन काही प्रमाणात समृद्ध केले आहे. गोदावरी ही काय संबंध, काय काय लिहिलंय हे कॉन्ट्राडिक्ट नाही का? अजून एक सांगतो तुम्हाला, चौथ्या पॅरेग्राफमध्ये या संपन्न अशा मराठवाड्यात अलीकडच्या काळात संपन्न असा मराठवाडा आहे.
हम्म.
काय काय तुम्हाला यातून सूचित करायचं आहे?
हम्म.
ही खूप मला काहीतरी असं एवढा मोठा GR असतो का कुठं?
हं. आणि प्रस्तावनाच फार मोठी आहे त्याची.
काय काय चाललंय मला?
तुम्ही म्हणता ते मान्य आहे. अगदी प्रस्तावना फार मोठी आहे त्या जीआरची.
अरे काय प्रस्तावना तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं लिटरेचर की जे बॅकवर्ड कमिशनला हे अलाव नाही, बॅकवर्ड कमिशनच्या पॅरामीटर्स प्रमाणे तुमच्या लिटरेचरमध्ये, तुमच्या हिस्ट्रीमध्ये तुमच्यावरती एवढं तुमच्यावरती सोशल डिस्क्रिमिनेशन झालंय, हे तुम्हाला तिथं ते दिसावं लागतं.
हं.
तुम्ही तर ह्याच्यामध्ये संपन्न वारसा सांगताय, नद्या सांगताय, घराणी सांगताय, जात वर्चस्व, इथल्या व्यवस्थेमध्ये आम्ही डॉमिनंट आहोत, शासक आहोत, हे त्याच्यामध्ये लिहितंय आणि हे गव्हर्नमेंट लिहितंय.
हं.
तर डोकं फोडून घेऊ का कपाळ मोक्ष करून घ्यावा आता?
अच्छा.
हे हे हा हे हे आहे ना, हे GR हाच आरक्षण संपुष्टात काढायला कारणीभूत होऊ शकतो. हा पण एव्हिडन्स न्यायालयासमोर होऊ शकतो. काय चाललंय अहो?
अच्छा. कोणाचं आरक्षण संपू शकतं?
<laughs> मी ज्यांनी जे लिहिलंय ना आणि GR काढायला लावलाय पुढं, हे एकदम विरोध, दोन टोकाची मत आहेत.
हां, हां. हो. बरोबर. हं, हं, हं. अच्छा. पण एकूणच तुमचं मत आहे फारसा फरक पडणार नाही, फक्त मोरल सपोर्ट वाढवू शकतो.
बस बस एवढंच, बाकी काय मला यातून काय नवीन काय केलंय असं माझं काही दावा नाही याच्यावर.
बरं. मग हा तुमच्या ओबीसीच्या आंदोलनाचा, तुमच्या लढ्याचा हा विजय आहे असं म्हणायचं का?
नाही, हा ओबीसींना मी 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 म्हटलं ना, मी खूप जबाबदारीने बोलतोय की ओबीसींना एकत्र यावं लागणार आहे.
हं.
गावोगाव आज कुणबी सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून.
हं.
आता ओबीसी विरुद्ध ओबीसी, जिथं Obc Reservation असेल तिथं ओबीसी विरुद्ध ओबीसी निवडणूक होणार नाही, किंवा ओबीसीच्या कोट्यामध्ये ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत होणार नाही, तर ओबीसी विरुद्ध मराठा शासक वर्ग अशी लढत होणार आहे.
हं. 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 अच्छा.
त्यामुळं या GRचा कुणी काय कसा अर्थ घ्यायचा ते घेऊ, पण ओबीसीवरचं बालंट अजून वाढलेलं आहे असा मी अर्थ घेतो याचा.
हां. धन्यवाद हाके सर, लेट्सअप संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद
Thanks.
धन्यवाद धन्यवाद. हो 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 हो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.